Atpadi police station, Vita D Y S P यांच्या सर्व टीमने येऊन जेसीबीच्या साहाय्याने पुतळ्याची तोडफोड करत पुतळा काढून टाकला आहे व उद्ध्वस्त केला आहे.
काल रात्री पहाटे हा बाबासाहेबांचा पुतळा ह्या जातीवादी प्रशासनानं कुठलाही मान सन्मान न करता हा पुतळा जेसीबीच्या साहाय्यानं काढून मोडतोड करून करण्यात काढण्यात आला काढण्यात आला.
आटपाडीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जेसीबीच्या साह्याने मोडतोड, आंबेडकर प्रेमींवर गुन्हे दाखल करण्याची पोलिसांची धमकी, प्रशासनाच्या निषेधार्थ आटपाडी ते मुंबई आक्रोश यात्रा. शुक्रवारी पहाटे आटपाडी शहरातील सांगोला चौक येथे असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पोलीस प्रशासनाने जेसीबीच्या साह्याने हटवण्याचा आरोप आंबेडकर प्रेमींनी केला आहे. याबाबत पोलीस प्रशासन उत्तर देण्यास मूग गिळून गप्प बसलं आहे. आंबेडकर प्रेमीवरती गुन्हे दाखल करण्याची धमकी पोलिसांकडून दिली जात असल्याचा सांगण्यात येत आहे. प्रशासनाच्या या कारवाईच्या निषेधार्थ आंबेडकर प्रेमी आटपाडी ते मुंबई पायी आक्रोश मार्च काढला आहे.
आज आटपाडी शहरात पोलिसांनी अप्रत्यक्षरित्या न कोणत्याही गोष्ट सांगता, न कोणत्याही गोष्टीची कल्पना देता बाबासाहेब आंबेडकरांचा जो एक फेब्रुवारीला पुतळा बसवण्यात आला होता तो पुतळा पुन्हा त्यांनी दोन फेब्रुवारीला पहाटे काढून नेला होता. त्यानंतर सर्व समाज बांधवांनी आटपाडी येथे धाव घेऊन पोलीस बंदोबस्त असताना पोलिसांसमोर दोन तारखेला पुनश्च एकदा तो पुतळा बसवला होता. त्यानंतर तीन महिने कोणताही पोलिसांनी कल्पना दिली नाही. तीन महिने पुतळा दिमाखात उभा होता. रोज त्याच्यासमोर झाडलोट होत होते, त्याला रोज हार अर्पण केला जात होता. आणि काल रात्री कोणतीही गोष्ट न सांगता, कोणतीही नोटीस न देता, कोणतीही कल्पना न देता पहाटे तीनच्या सुमारास Atpadi police station, Vita D Y S P यांच्या सर्व टीमने येऊन जेसीबीच्या साहाय्याने पुतळ्याची तोडफोड करत पुतळा काढून टाकला आहे व उद्ध्वस्त केला आहे. त्यानंतर आम्हाला मिटिंगला त्यांनी बोलावलं. आम्ही तहसील ऑफिसला मिटिंगला गेले असता तुम्हाला पुतळा बसवू देणार नाही, तुम्ही पुतळा बसवायचा नाही, तुम्हाला कोणत्याही प्रकारची आम्ही मदत करू शकत नाही, तुम्ही इथून जावा अन्यथा तुमच्यावर गुन्हे दाखल करू, असे त्यांनी बोलून आम्हाला धुडकावून लावले. हे सगळा विषय भाजपच्या काळात होत असल्यामुळं माझं आदरणीय नरेंद्र मोदी सा साहेबांना व देवेंद्र फडणवीस फडणवीसांना एकच सांगणं आहे, जोपर्यंत आमचा पुतळा इथं दिमाखात बसत नाही तोपर्यंत आम्ही हार मानणार नाही. आज आम्ही इथून मंत्रालयाला पदयात्रेत निघत आहे, लॉंग मार्च काढत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही मागे सरणार नाही.
अरे या पोलिसाला करायचं काय? खाली गुंडा वर
आंबेडकर प्रेमींकडून पुतळ्याचा अवमान केल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत विभागीय पोलीस अधीक्षक विटा विपुल पाटील यांच्याशी आम्ही अनेक वेळा संपर्क साधून प्रशासनाची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र हे अधिकारी महाशय आम्हाला दिवसभर टाळत राहिले. रात्री आठ वाजेपर्यंत त्यांच्या ऑफिसच्या पुढे थांबून त्यांच्या प्रतिक्रियेची वाट पाहिली, मात्र शेवटी ऑफिसमधून बाहेर जात असताना सुद्धा यांनी या विषयावरती कॅमेऱ्यावरती बोलण्याचं बिलकुल टाळलं आहे. त्यामुळे आंबेडकर प्रेमी जे आरोप करत आहेत त्या आरोपाला बळ मिळत आहे असंच एकंदरीत वाटत आहे.
की जिल्ह्यातला कुठला असा पुतळा प्रशासनाचा परमिशन काढ घेऊन बसवलेला आम्हाला फक्त सांगावं, जिल्ह्यातल्या बाजूला लावू द्या, पण किमान आत्ता आटपाडीत ऑलरेडी तीन पुतळे बसवलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आहे, क्रांती क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा आहे. हे महापुरुष सुद्धा आमचेच आहेत, पण हे पुतळे सुद्धा अनलिगल आहेत, बिगर परमिशनचं बसवलेले आहेत. परंतु बाबासाहेबांचा पुतळा ह्या प्रशासनानं तीन वेळा काढण्याचं कारण अद्याप स्पष्ट या शासनानं आम्हाला सांगितलेलं नाही किंवा ह्या प्रशासकीय अधिकाऱ्याने आम्हाला अद्याप त्याचं कारण सांगितलेलं नाही. आम्ही वारंवार ह्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की बाबासाहेबांचा पुतळ्याची तुम्ही तीन वेळा विटंबना का केली, ह्याच्यावरती कुठल्या जातीवादी व्यक्तीचा हात आहे किंवा ह्यांना कोण वॉर्ड फादर आहे, हे यांनी जोपर्यंत आम्हाला सिद्ध होत नाही. आज पुतळा काढलाय, परंतु आज ह्या पुतळ्याच्या ज्या प्रशासनानं काढला त्याच्या निषेधात आणि आमच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ आज आटपाडीतून किमान पाचशे भीमसैनिक अनुयायी आटपाडी ते मुंबई मंत्रालयापर्यंत आम्ही आज पायी आता आमच्या लॉंग मार्चला सुरुवात होते. आणि.